हे मधमाशाची पेटी आहे बरं का, डंखविरहित माशी ज्याला म्हणतात तिची पेटी आहे. आणि त्या पेटीतल्या माशा मला त्रास देऊ नये म्हणून हे डोक्यावरती मी एक मच्छराचे कॅप लावले, हातामध्ये ग्लोव्ज आहेत. ही माशी सहसा चावत नाही, पण केसामध्ये जाते, नाकात जाते, कानात जाते आणि मग ते आपल्याला त्रास होतो. तर ही जी माशी याला ट्रायगोना किंवा गं डंखविरहित माशी म्हणतात. अभ्यासकांच्या मते याचे पंधरा प्रकार आहेत. ही खूप छोटी आहे, म्हणजे बा सगळ्यात छोटी ते चिलटा एवढी आहे आणि मोठी जरा आपल्या याच्यावरती पाच बसतील एवढ्या आहेत. तर ही फुलाचा आकार छोटा असताना सुद्धा परागीभवन करू शकते. ह्यातनं मध खूप नाही मिळत, खरं म्हणजे मिळतच नाही, एक चमचाभर मध मिळाला तर मिळतो. पण ही शेतीच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची आहे, कारण हे सगळ्या प्रकारच्या फुलांचं परागीभवन करू शकते. त्याची ही माशी असणं, हे आपल्या शेतामध्ये ही पेटी ठेवणं. आता आम्ही परवाच याच्या पेटीचे ही उघडली आणि ह्याच्या कॉलनी जी होती ती डिस्ट्रीब्यूट केली, दोन पेट्या केल्या. मग असं दर तीन महिन्याने चार महिन्याने आपण त्या पेटींचं विस्तारीकरण करू शकतो, दुसरं घर तयार करू शकतो. आणि ह्याची फ्लाईट एरिया साधारण तीनशे ते पाचशे मीटर. तसे शेतात वेगळ्या ठिकाणी ठेवल्या तर आपल्याला छान परागीभवन होतं, उत्पादनात छान वाढ होते. फक्त हे ठेवताना पाऊस लागणार नाही की त्याला ऊन लागणार नाही, याच्यावरती डायरेक्ट ऊन येणार नाही, याची काळजी घ्यायची. इथे बारीकसं छिद्र आहे, त्या छिद्रातनं ते आत जाते.